नमस्कार. गणिताच्या एका खूपच रंजक दुनियेत आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत त्रिकोणमिती. आता हे नाव ऐकून थोडंसं अवघड वाटू शकतं, पण विश्वास ठेवा, गणिताचा हा भाग इतका भारी आहे की उंच इमारतींची उंची मोजण्यापासून ते व्हिडिओ गेम्सच्या ग्राफिक्सपर्यंत सगळं काही समजायला मदत करतो. चला तर मग सुरू करूया.
आज आपण काय काय बघणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी त्रिकोणमितीची गरजच काय आहे हे समजून घेऊ. मग तिचा जो पाया आहे म्हणजे काटकोन त्रिकोण, त्याची ओळख करून घेऊ. त्यानंतर तीन सगळ्यात महत्त्वाची सूत्र, ती लक्षात ठेवायची एक जबरदस्त युक्ती आणि शेवटी काही बोनस गुणोत्तर बघू. चला मग पहिल्या मुद्द्यापासूनच सुरुवात करूया.
अच्छा, तर पहिला प्रश्न मनात येतो की याची गरजच काय आहे? समजा आपल्याला एका खूप उंच टॉवरची उंची मोजायची आहे किंवा नदी किती रुंद आहे हे बघायचं आहे, पण आपल्याकडे मोजपट्टी नाहीये, मग काय करणार? अशाच वेळी त्रिकोणमिती कामाला येते. ती आपल्याला प्रत्यक्ष मोजमाप न करता फक्त थोडी आकडेमोड करून उत्तर शोधायला मदत करते.
चला एक गंमत बघूया. समजा आपण सगळे मिळून कुतुब मिनार बघायला गेलोय. आता आपण जमिनीवर उभं राहून त्या मिनारच्या टोकाकडे बघतोय. तर बघा, आपले डोळे, जमिनीवरचा पॉइंट आणि मिनारची उंची या तिघांना जोडून कुठला आकार तयार होतोय? ओळखलं का? अगदी बरोबर, एक काटकोन त्रिकोण. मग खरा प्रश्न हा आहे की त्यावर न चढता किंवा भला मोठा मेजरिंग टेप न वापरता आपण त्या मिनारची एकदम अचूक उंची कशी काढणार? तर याचं उत्तर आपल्याला त्रिकोणमिती देणार आहे. तर मग ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या प्रश्नांची उत्तरं एका अगदी साध्या आकारात लपलेली आहेत आणि तो आकार म्हणजे काटकोन त्रिकोण. त्रिकोणमितीचा अख्खा अभ्यास या एकाच त्रिकोणावर अवलंबून आहे.
हा बघा, हा आहे आपला आजचा हिरो, काटकोन त्रिकोण ABC. याची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे त्याचा कोन बी, जो बरोबर 90 अंशांचा आहे. हाच काटकोन त्रिकोण त्रिकोणमितीला तिची खरी ताकद देतो. चला आता याच्या प्रत्येक बाजूची ओळख करून घेऊ.
या त्रिकोणाच्या बाजूंना काही खास नावं आहेत आणि ती समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जी 90 अंशाच्या कोणासमोरची सगळ्यात लांब बाजू असते तिला म्हणतात कर्ण. आपण ज्या कोणाचा विचार करतोय त्याच्या बरोबर समोरची बाजू असते ती झाली सम्मुख बाजू आणि त्याच कोणाच्या शेजारी असलेली दुसरी बाजू म्हणजे लगतची बाजू.
आता एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट, नीट बघा हां. सम्मुख आणि लगतची बाजू फिक्स नसते, ती आपण कुठला कोण निवडतोय यावर बदलते. डाव्या चित्रात बघा, आपण कोण ए निवडला तर समोरची बाजू BC झाली.
पण उजव्या चित्रात आपण कोण सी निवडला तर समोरची बाजू AB झाली. पण एक गोष्ट बघा, कर्ण बदलला का? नाही, तो नेहमी तोच राहतो. हा फरक लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. बरं, आता आपल्याला त्रिकोण कळला, त्याच्या बाजू कळल्या, पण ह्यांचा उपयोग काय? आता आपण ते जादूचे नियम बघणार आहोत, जे कोण आणि बाजू यांना एकत्र बांधतात. ह्याच नियमांना आपण त्रिकोणमितीय गुणोत्तरे असं म्हणतो. आपलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं गुणोत्तर आहे साईन. आपण त्याला शॉर्टमध्ये साईन असं लिहितो. आणि साईन म्हणजे काय? तर अगदी सोपं, निवडलेल्या कोणाची सम्मुख बाजू आणि कर्ण यांचं गुणोत्तर. म्हणजेच साईन एचं सूत्र झालं सम्मुख बाजू भागिले कर्ण. हा आपल्या अभ्यासातला पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे. लक्षात ठेवा, समोरची बाजू भागिले कर्ण. आपलं दुसरं गुणोत्तर आहे कोसाइन, म्हणजेच कॉस. हे सुद्धा अगदी सोपं आहे. हे गुणोत्तर आहे कोनाच्या लगतची बाजू आणि कर्ण यांच्या लांबीचं. तर कॉस एचं सूत्र झालं लगतची बाजू भागिले कर्ण. एक गोष्ट लक्षात आली का? साइन आणि कॉस या दोन्हींच्या छेदामध्ये म्हणजे खाली कर्णच आहे. आणि आपलं तिसरं मुख्य गुणोत्तर आहे टँजंट किंवा टॅन. ह्याचं सूत्र तर अजूनच सोपं आहे. यात कर्ण येतच नाही. हे फक्त सम्मुख बाजू आणि लगतची बाजू यांच्यातलं नातं आहे. म्हणून टॅन एचं सूत्र आहे सम्मुख बाजू भागिले लगतची बाजू. बस, एक गंमत सांगू? टॅन ए म्हणजे साइन ए भागिले कॉस ए सुद्धा होतं, पण ते आपण पुढच्या वेळी बघूया.
मला माहितीये सुरुवातीला हे साइन, कॉस, टॅन थोडं कन्फ्युजिंग वाटू शकतं, पण अजिबात काळजी करू नका. माझ्याकडे एक अशी जबरदस्त ट्रिक आहे की आपण हे आयुष्यभर विसरणार नाही.
आणि ती ट्रिक आहे फक्त तीन शब्द, सक, लक, सल. येथे स म्हणजे सन्मुख बाजू, क म्हणजे कर्ण आणि ल म्हणजे लगतची बाजू. आता बघा कसे सोपं होतंय. सक म्हणजे साईन, सन्मुख छेद कर्ण, लक म्हणजे कॉस, लगतची छेद कर्ण आणि सल म्हणजे टॅन, सन्मुख छेद लगतची. आहे की नाही एकदम सोपं? फक्त लक्षात ठेवा, सक, लक, सल.
वाव, आता आपण साइन, कॉस आणि टॅनमध्ये एकदम परफेक्ट झालोय. पण थांबा, अजून काहीतरी आहे. आता आपण तीन बोनस गुणोत्तरं बघूया आणि ही तर सगळ्यात सोपी आहेत, कारण ही फक्त आपण शिकलेल्यांची उलटी आहेत.
या टेबलकडे बघा. साईनचा उलटा भाऊ आहे कोसिकेंट म्हणजे कोसेक, कॉसचा उलटा आहे सिकेंट म्हणजे सेक आणि टॅनचा उलटा आहे कॉटँजंट म्हणजेच कॉट. याचा अर्थ काय? तर कोसेक ए म्हणजे फक्त 1 भागिले साइन ए. सोपा आहे ना? सध्या फक्त ही नावं आणि त्याची जोडी लक्षात ठेवा, पुढे खूप कामी येतील.
चला, परत एकदा आपल्या रोजच्या आयुष्यात येऊया. ह्या चित्रात बघा, एक मुलगी नदीच्या पलीकडे असलेल्या मंदिराला बघते. इथे सुद्धा काय तयार होतंय? अगदी बरोबर, काटकोन त्रिकोण.
आता जे काही आपण शिकलोय ना, त्याचा वापर करून ती नदी किती रुंद आहे हे जागेवर बसून सांगू शकते.
तर ही आहे त्रिकोणमितीची ताकद किंवा म्हणा जादू. उंच झाडाची उंची असो, डोंगराचं अंतर असो किंवा अगदी आकाशातल्या ताऱ्यांचं अंतर, सगळीकडे त्रिकोणमिती आहे. आता थोडा विचार करा, आपल्या आजूबाजूला असं अजून काय काय आहे जे आपण प्रत्यक्ष न मोजता त्रिकोणमितीने मोजू शकतो? नक्की विचार करा आणि शोधायला लागा.